सेल्फी विथ सिग्नेचर मोहिमेमध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी केले आहे. सदर आवाहन आज शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी दुपारी एक वाजता आवाहन केले आहे. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपासून सेल्फी विथ सिग्नेचर ही मोहीम विशेष मोहीम जिल्हाभर राबवण्यात येणार असल्याचे एकोणचाळीस बीड मतदारसंघाच्या जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी सांगितले आहे. बीड शहरातील हिरालाल चौक येथे असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जिल्ह्यातील नागरिक येत असतात. सध्या सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुका सुरू असून एकोणचाळीस बीड मतदारसंघात सोमवार दिनांक तेरा मे रोजी निवडणूक होणार असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपासून जिल्हाभर सेल्फी विथ सिग्नेचर अशी मोहीम सुरू करण्यात येणार आहे. बीड शहरातील मुख्य पाच ठिकाणी तर प्रत्येक तालुक्याच्या दोन ठिकाणी सेल्फी विथ सिग्नेचर असे सेल्फीचे आणि सिग्नेचरचे फलक असणार आहे. सेल्फी विथ सिग्नेचर करून मतदानाला प्रोत्साहन देण्यासाठी मतदारांनी मोबाईल टे स्टेटस डीपी ठेवून जागरूकता करावी, तसेच इन्फोबीड या फेसबुक पेजवर टॅगही करावे. या उपक्रमात अधिकाधिक मतदारांनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी आवाहन केले आहे.